नमस्कार. आपण आता रामायणातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाल्मिकींनी वर्णन केलेली सीतेचं चरित्रचा अभ्यास करूयात. अतिशय सुंदर असं आहे ते आणि आपल्याला खूप गोष्टी त्याच्यातनं तिचे जे गुणकारक गोष्टी आहेत त्या आपल्याला सगळ्यांना खूप अभ्यास करण्यासारख्या आहेत. म्हणून आपण आज सीतेचं चरित्राकडे वाल्मिकी काय सांगतायत त्याकडे बघूयात. सीता म्हटली की पहिली गोष्ट येते लावण्य सुंदरी असणारी, अतिशय सुंदर. त्याच्यामध्ये तिचं गुण त्याच्यामुळे फुलतात. जिचं सौंदर्य आहे तिच्या गुणांचं वर्णन केलं की अजून सौंदर्यात भर पडते. अशी सीता समर्पण, आत्मनिरीक्षण करणारी, धैर्यशील, पतिव्रता, नंतर पतीच्या सामर्थ्यावर विश्वास आणि स्वतःच्याही सामर्थ्यावरती विश्वास असणारी अशी ही रामाची पत्नी, श्रीरामांची पत्नी आणि दशरथाची मोठी सून. हिचं वर्णन बघत असताना रामाशी सगळ्याच गोष्टी संलग्न आहेत, कारण रामाने सुद्धा इतकं सुंदर अप्रतिम असं हे केलं की रामाने पित्याचं वचन पाळलं, आईची आज्ञा पाळली, लक्ष्मणाला सेवेची संधी दिली आणि भरताकडून आपलं पितृवचनाचं व्रत पाळण्यासाठी त्याला त्याच्याकडनं करवून घेतलं. आणि म्हणून जगामध्ये सगळ्यात सत्कीर्ती कोणी मिळवली असेल तर रामाच्या या रामायणाने. आणि म्हणून ते पुन्हा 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 ऐकावं बघावं असं वाटतं, नाही का? म्हणून नित्य नवीन असं असणारं हे सीतेचं जर आपण हे बघितलं तर आपल्या लक्षात येईल की वाल्मिकींनी म्हटलेलं आहे की सीतेचं जीवन हे नियतीने तिच्या वडील तिचे जनक होते आणि हे नियतीचाच नियम होता. नंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की संस्कारी आणि स्त्रीत्वाचा आदर्श अशी स्त्री. दाम्पत्य जीवन जर त्यांचं बघितलं तर ज्या वेळेला अपहरण 14 वर्षाला जायच्या आणि अपहरण व्हायच्या अगोदरचा संसार म्हणजे परमसुखाचा संसार होता, अतिशय सुंदर. नंतर जास्त वाल्मिकींनी वर्णन केलेलं आहे ते म्हणजे वनवासात गेल्यानंतर सीतेचं जे जे काही आहे त्या प्रसंगातनं आपल्याला तिचे गुण ठळक करून दाखवलेले आहेत. सगळ्यात महत्त्व तिचे ती सुमंतांनी वर्णन केलेले आहे की ती जेव्हा रामाबरोबर चालायची वनवासामध्ये त्यावेळेला फळं, फुलं, वनस्पती, नदी, पर्वत याविषयी सूक्ष्मातली सूक्ष्म माहिती रामांना विचारून अगदी हैराण करायची. त्यामुळे तिचं पतीवरती अमर्याद प्रेम आणि चिकित्सक वृत्ती खूप. नंतर अपहरणानंतरचा प्रसंग वारंवार तिने रावणाची बिभीषणा केलेली आहे. अतिशय क्रोध रावणाविषयी तिने स्वीकारलेला आहे आणि तसं असून सुद्धा तिच्याजवळ यश, कीर्ती हे सगळं होतंच, पण तरी देखील ती स्वतःच्या सामर्थ्यावर विश्वास असणारी असल्या कारणाने व्यवहार कुशलता तिच्यामध्ये अतिशय होती. ज्या वेळेला तिला रावण ह्याच्यामध्ये अशोकवनामध्ये ठेवतो बंदिस्त, त्यावेळेला तिच्याजवळ राखणदार म्हणून त्या राक्षसिणी असतात, त्यांच्या बाबतीत सुद्धा ती म्हणते की त्यांच्या पगाराकरता ते मला त्रास देतात. म्हणजे किती तिचं मनाचं सौंदर्य मोठं आहे. नंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यवहार कुशलता, की ती ज्या वेळेला तिला रावण अपहरण करून घेतो त्यावेळेला ती सगळे दागिने आपले एक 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 टाकते आणि ह्याच्यामध्येच तिची व्यवहार कुशलता दिसते की त्यांना ओळखू यावं की मी या दिशेने गेली आहे म्हणून. म्हणजे हे सगळं तिचं जे बघून त्यावेळेला खूप सीतेविषयी बोलावं वाटतं, खूप सीतेविषयी सांगावं वाटतं, कारण तिचे एक एक गुण आपण जर टिपले ना तर आपल्याला अख्खं जीवन अपूर्ण वाटेल. म्हणून रामाशी अमर्याद प्रेम असणारी, रामाचं त्यांचं दोघांचंही समर्पण होतं, म्हणून त्यांचं दाम्पत्य जीवन सुखाचं झालं. समर्पण ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे आणि पती पत्नींचं प्रेम त्याचमुळे वाढतं, कारण एकमेकांचे विचार, एक विचार, एक जर मत असेल दोघांचंही तर मग ते आत्मसमर्पण एकमेकात असल्यानंतर ते खरं प्रेम असतं. आणि म्हणून सीता ही एक आपल्याला आदर्श आहे. स्त्रीत्वाचा आदर्श कुठे शोधायचा? कुठे शोधायचा? तर तो सीतेमध्ये शोधायचा. म्हणून अयोध्येवासी सर्व तिचे खूपच स्तुती करत असत, कारण स्त्रीत्वाचा ती आदर्श होती. कितीतरी जीवनात तिच्या प्रसंग आले, पण तिने हिमतीने रावणाला सुद्धा हिमतीने ती सांगायची की तू ज्या दिवशी मला उचलून आणलंस त्या दिवसापासूनच तुझं यश, कीर्ती आणि बल हे सगळं नष्ट झालेलं आहे. राम येईल आणि तुला निश्चित मारेल, हा तिचा विश्वास होता. ह्या सगळ्या गोष्टी हिमतीने सांगण्याकरता केवढी तिच्याजवळ सामर्थ्य होतं. तिच्या त्या गोष्टींना आपण नमस्कार करूयात आणि रामालाही तिच्याबरोबर नमस्कार करूयात.